आज मॅडम जानुबस्ती करू राहिले. गुडघ्यांची झीज झाली म्हणून आपल्याकडे पेशंट आले होते. बरेच महिन्यापासून त्रास आहे. ॲक्च्युली ते म्हणतात तीन महिन्यापासून त्रास आहे, पण हा त्यांचा पाय फोल्ड होत नाही, पाठीमागं जातच नाही पाय, पूर्ण गुडघा मोडता येत नाही ना तुम्हाला?
हो, मोडता येत नाही.
आणि बसायच्या वेळेस त्रास होतो का?
हो, खूप त्रास होतो, बसता येत नाही.
बसताच येत नाही का? मग हा एक पंचकर्माचा प्रकार आहे, याला आपण जानुबस्ती म्हणतो. जानू म्हणजे गुडघा. हं, सूज असताना नाही करत आपण हा, पहिले सूज कमी करतो आपण पेशंटची आणि एक्सरे बघतो आपण गुडघ्यामध्ये काही झीज झाली आहे का, कुठं लिगामेंट टेअर झाले का एम आर आयमध्ये. तर तसं काही वाटत नाही टेअरचं, पण झीज झालेली आहे. चालताना पण वाजतो, कटकट आवाज येतो गुडघ्याचा नेहमी, येतो का नाही?
येतोय.
हं. आणि यांना मार लागला होता त्या डाव्या गुडघ्याला. तर तो गुडघे दुखायचे कारणं बरेच असू शकतात, मार लागणं, झीज होणं, त्याच्यातलं एक दोन कारण आहेत. यांना वात पण आहे थोडासा, पण होऊन जाईल, हे पूर्णपणे नीट होऊन जाईल. थेरपी केलं काय औषधांनी. आपण हे आयुर्वेदिक ट्रीटमेंट करतो आहे, पंचकर्माचाच एक प्रकार आहे.